झटपट असं मिरचीचं लोणचं, तर चला बघूया कसं बनवूया. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरचीचं लोणचं, झटपट असं लोणचं बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी मिरच्या घेतल्या त्या आणि स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता कापून घेऊया आपण ह्यांना. अशा कापायच्या एवढ्या लांब लांब. अशा कापत मिरच्या सगळ्या कापून घेते. बघा कापून घेतले त्या, कापून प्लेटात काढून घेतले त्या मी. गॅसवर ठेवलाय बघा, कढाई ठेवले बारकी लोखंडाची आपले, त्याच्यात वतूया थोडंसं तेल तापले, त्याच्यात टाकूया मोहरी, अर्धा चमचा बघा मोहरी टाकले. टाकायचे हिंग थोडीशी, हलवून घेऊया. मिनिटभर हलवून घेतलंय असंच भाजून. आता ह्याच्यात अर्धा चमचा धनिया पावडर, चमचा जिरा पावडर, 1 मिनिटभर हलवून घेऊया. चहाची साखर बघा अर्धा चमचा टाकले, मीठ चवीप्रमाणे हलवून घेऊया. बघा लिंबूचा रस पिळूया आपण. लिंबूचा रस घातलाय आणि थोडं हलवून घेऊया आपण. मिरचू आपलं बनवून आहे, बघू शकताय. आता याला थंड करून एका काचेच्या भरणीत आपण भरून घेऊया. आपलं लोणचं मी भरून ठेवलेलं आहे, थंड झाल्यावर ह्याच्यात काचेच्या भरणीत भरून ठेवलेलं आहे. आणि नक्की तुम्ही बी करून बघा अशी मिरचीचं लोणचं, झटपट होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.